ऐसे लाभो भान देगा देवा दान, चरणात ध्यान लाहू देगा. अमृताची वेल अमृताचा कुंभ, भक्तीचा मृदुंग वाजू देगा. विठू तुझ्या दारी भेटला श्रीरंग, मन झाले दंग माऊलीचे. घडो तुझी प्रीत वाढो तुझा संग, जीवनाचा रंग पाहू देगा.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या बापलेक व्हिडिओ चॅनलमध्ये. कसे आहेत तुम्ही सगळे? मजेत ना? आणि मजेतच राहायला पाहिजे. आज आम्ही निघालो आहे पंढरपूरच्या वारीसाठी. चला चला आई, बाय कर प्राची. आता आम्हाला बस मिळाली आहे. ही मुंबईवरून सांगोल्याला जाणारी बस आहे आणि वाया पंढरपुरात जाते. तर पहिल्यांदाच मी आणि आरोही, मी आणि प्राची एकत्र निघालोय फॅमिली टाकून. नॉर्मली आम्ही एकत्रच जातो, पण यावेळी पूर्ण नैतिक, आरोही, आई, पप्पा, कुणाल सगळ्यांना टाकून आम्ही पहिल्यांदा जसं पंढरपूरला किंवा कुठे एकत्र एकत्र दोघं निघालोय. तर आमचा प्रवास सुखरूप होईलच, विठ्ठल आणि तुमचे आशीर्वाद आहेतच. आमचा ब्लॉग बघायला विसरू नका. हा टाइम आहे प्राची कॉफी प्यायचा, एक वाजले
हो, थंडी लागते थंडी.
आणि झोप येते म्हणून गाडी घे तुला चालवायची.
झोप येते.
स्वागत आहे तुमचं आमच्या या बाप लेक व्हिडिओ चॅनलमध्ये. कसे आहेत तुम्ही सगळे? मजेत ना? आणि मजेतच राहायला पाहिजे. तर आज आम्ही आलोय संत नगरी, पुण्यवंतांची नगरी अशी पंढरपूर नगरीमध्ये आम्ही आलेलो आहोत. आणि या पंढरपूर नगरीमध्ये आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला आम्ही आलेलो आहोत इंद्रायणी काठी. इंद्रायणी काठी ही भक्त मंडळांची एवढी गर्दी झालेली आहे. इंद्रायणीचं दर्शन घेऊन, पुंडलिकाचं दर्शन घेऊन नंतर विठोबाचं दर्शन घेण्यासाठी पुष्कळ अशी धावपळ होत आहे त्यांची. तरीही एवढ्या गर्दीमध्ये ते मार्ग काढून पुंडलिकाचं दर्शन घेऊन त्यांच्या लाडक्या विठोबाचं दर्शन घेत आहेत न चुकता. तरी आपण पण ह्या वारीमध्ये सहभागी व्हा आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.
सुंदर बळीराजाला मोरपंख बांधून भक्त विठ्ठलाच्या दर्शनाला घेऊन येत आहेत.
एक साइड आत घ्या, आत घ्या, चला.
तुला करायची.
चला माऊली, चला पुढे चालत राहा माऊली. माऊली चालत राहायचंय. आपली लहान मुलं सांभाळा. माऊली चला, चला पुढे चालत राहा. गर्दीमध्ये कोणी थांबणार नाही, विनाकारण गर्दी करू नका. माऊली चला पुढे.
ज्ञानेश्वर, संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी. संत तुकाराम महाराजांची पालखी. संत तुकाराम महाराजांच्या पालखी तळ वाखरी येथे आता आपण आलेलो आहोत आणि भाविकांची दर्शन घेण्यासाठी पुष्कळ धावपळ चालू आहे आणि पुष्कळ अशी लोक या गर्दीमधून मार्ग काढत तुकाराम महाराजांच्या पालखीचं दर्शन घेत आहेत.
साहेब. आणि हे माऊलींचं पालखीचं दर्शन आपल्याला होत आहे. मित्रांनो, तुकाराम महाराजांच्या पालखीचं दर्शन आपल्याला सुंदर असं झालेलं आहे आणि हेच ते माऊलींच्या पादुका, तुकाराम महाराजांच्या पालखीचं सुंदर असं मनमोहक असं दृश्य आपल्याला होत आहे. मित्रांनो, खूप खूप भाग्यशाली आहोत आम्ही की आज वाखरी गावातून आता पालखी पंढरीकडे ग- मार्गस्थ होणार आहे आणि त्यासाठी या बैलजोडीला भाविक सुंदर असं तयार करत आहेत. त्यांच्या शिंगांना बाशिंग लावून ते चिटकवण्याचं काम चालू आहे मित्रांनो. पंढरी माऊलींच्या पालखीला बैल जोडायचं काम आता सुरू आहे. आनंदाने आणि भक्तिभावाने दर्शन घेत आहेत. माऊलीच्या घोड्याचं सुद्धा लोक तेवढ्याच आनंदाने आणि भक्तिभावाने दर्शन घेत आहेत. आणि वैष्णवांचा जो काय मेळा भरलेला आहे त्यामध्ये प्रत्येक भक्तजन आनंदाने न्हावून निघालाय आणि माऊलीच्या घोड्याचं दर्शन तेवढ्याच आनंदाने आणि श्रद्धेने वारकरी घेत आहेत. आणि हाच तो माऊलीचा घोडा, माऊलीचा घोडा. आणि काय त्या घोड्याचं पण नशीब अहोभाग्य की त्याला माऊलीच्या चरणाशी स्थान मिळतंय.
आणि वैष्णवांचा मेळा पंढरपुराकडे कूच करताना प्रत्येक प्रत्येक लहान थोर या वारीसाठी मोठ्या श्रद्धेने वारीत सामील झालेले आहेत आणि विठ्ठलाचा जयघोष.
विठ्ठल मित्र युवक संघाच्या वतीने सहर्ष स्वागत. माऊलींचे मानाचे अश्व शितोळे सरकार. रामकृष्ण हरी.